नमस्कार मित्रांनो, पारू मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळालं की पारू आता अनुष्काला रूममध्ये घेऊन आलेली असते. अनुष्का खूप इमोशनल झालेली असते आणि पारू तिला समजावत असते की अनुष्का मॅडम, तुमचं दुःख मी समजू शकते, माझ्या आईवडिलांना देखील मी लहानपणीच गमावलेलं आहे. अनुष्का म्हणते, हो, आपण स्त्रियांना खूप स्ट्रॉंग असतो, त्याच्यामुळे मला एवढा त्रास नाही होत याचा. आणि ती म्हणते की वॉशरूम कुठे आहे? आता पारू म्हणते, थांबा, आतमध्ये टॉवेल नसेल, मी तुमच्यासाठी घेऊन येते. आणि ती बाहेर जाते. तेवढ्यात तिथे आदित्य येतो. आदित्य आता अनुष्कासोबत बोलायला आलेला असतो आणि तो म्हणतो, हे का अनुष्का, तू रडतेस? तुझ्यासारख्या स्ट्रॉंग मुलींना रडणं शोभत नाही आणि तू बाहेर काय झापलंस ग? मी एकदम इम्प्रेस झालोय तुझ्यावरती. आईच मला जणू काही बोलते असं वाटलं. अनुष्का म्हणते, हे बघ आदित्य, तू आता मला मॉम तर म्हणणार नाहीस ना? आणि ते दोघेही हसायला लागतात. आता आदित्य म्हणतो, पण अनुष्का, तू आता किर्लोस्कर कुटुंबियांच्या घरात आहे, त्यामुळे स्वतःला एकटं समजू नकोस आणि नशीबवान आहेस तू. त्यावर अनुष्का म्हणते, खरा नशीबवान तर तू आहेस रे, तुझ्याकडे आई तरी आहे. आता आदित्य म्हणतो, हो ना, पण तू काळजी करू नको, माझी आई खूप प्रेमळ आहे आणि तुला देखील तेवढाच जीव लावेल. अनुष्का म्हणते, कुठल्या नात्याने? आता एकदम आदित्य शांत बसतो. त्यांचं दोघांचंही बोलणं दामिनी ऐकत असते. आदित्यने आता एक जोक क्रॅक केलेला असतो आणि ते दोघं जण हसायला लागतात. तेवढ्यात पारू टॉवेल घेऊन आलेली असते आणि दामिनी तिला बाहेरच थांबवते आणि म्हणते, पारू, तुला मध्ये मध्ये करायची काय गरज आहे ग? आणि मालकांचं बोलणं असं कोणी ऐकतं का? तुला दिसत नाहीये ते दोघं एकमेकांबरोबर किती खुश येते, हसतायत, गप्पा मारताय, छान वाटताय एकमेकांबरोबर, तू का जाते त्यांच्यामध्ये? चल आता बाहेरच चल. आदित्य आणि अनुष्का आता बाहेर आलेले असतात. अनुष्का आता घरी जात असते. आदित्य तिला म्हणतो की मी तुला ड्रॉप करतो आणि तो तिच्याबरोबर जायला निघतो. तेवढ्यात तिथे मारुती येतो. मारुती म्हणतो, अनुष्का मॅडम, मला माफ करा, त्या दिवशी माझ्या मुलीमुळे तुमचं एवढं मोठं पेंटिंग खराब झालं. आणि तो हात जोडून माफी मागत असतो. अनुष्का म्हणते, काका, हे काय करताय तुम्ही? माझ्या वडिलांच्या वयाचे आहात. आणि तीच त्यांच्या पाया पडते. हे सगळं बघून ना आदित्य खूप भारावून गेलेला असतो. अनुष्का सगळ्यांना किती आदर देते यामुळे त्याला खरंच खूप ग्रेट फील होत असतं. इकडे मारुती आता घरी आल्यानंतर पारूला सांगत असतो की अनुष्का मॅडम किती चांगल्या आहेत, अहिल्या मॅडमांसारख्याच आहेत, सगळ्यांचा आदर करतात, सगळ्यांना मान देतात आणि अनुष्का आणि आदित्य बाबा यांची जोडी ना खूप छान दिसेल, अगदी आपल्या अहिल्या मॅडम सारख्याच आहेत त्या. आणि आदित्य बाबा सुद्धा त्यांच्याबरोबर खूप खुश असतात. तो असं बोलत असतो आणि पारूला टेन्शन आलेलं असतं की आता आदित्य आणि अनुष्काचं लग्न तर होणार नाही ना. इकडे गाडीत बसल्यानंतर अनुष्का आणि आदित्य यांच्यामध्ये गप्पा चाललेल्या असतात आणि आदित्य अनुष्काचं कौतुकच करत असतो आणि म्हणत असतो, वा यार, खूप छान झापलंस तू त्या मुलांना आणि आमच्या शाळेच्या प्रोजेक्टसाठी ना तुझी आम्हाला खरंच खूप गरज आहे. आता त्यावर अनुष्का म्हणते, मला आवडेलच अहिल्या मॅमच्या कुठल्या प्रोजेक्टमध्ये काम करायला, इनफॅक्ट ते माझं भाग्यच असेल आणि म्हणूनच मी याच्यामध्ये स्वतः लक्ष घालणार आहे. इनफॅक्ट आपण उद्याच काम सुरू करूया, तू सगळे डिटेल्स मला दे आणि तुम्ही सगळ्यांनी माझ्या घरी यायचं आहे, म्हणजे आपण एक मीटिंग तिथे कंडक्ट करूया आणि सगळे काही डिटेल्स तिथे डिस्कस करूया आणि उद्याच कामाला लागूया. आता आदित्य इम्प्रेस झालेला असतो. तो आता अनुष्काला घरी सोडवायला आलेला असतो.
आदित्य आता गाडी थांबवतो. तिथे एक छोटी मुलगी आलेली असते आणि ती म्हणते, साहेब गजरा घ्या ना. आदित्य म्हणतो, गजरा बाळा आम्हाला नकोय. त्यावर ती मुलगी म्हणते, घ्या ना साहेब, तुमच्या बायकोला द्या. त्यावर आदित्य म्हणतो, अगं पण माझं लग्न नाही झालंय. आणि ती मुलगी तिथून जात असते. तेवढ्यात आदित्य म्हणतो, थांब. आणि तिच्याकडून तो ते गजरे घेतो आणि तिला पैसे देतो. ती म्हणते की सुट्टे नाही आहे साहेब माझ्याकडे. आदित्य म्हणतो, ठीक आहे, ठेव तुलाच आणि खाऊ घे याच्यातून. आणि ती मुलगी निघून जाते. आता अनुष्का म्हणते, आदित्य कोणाला देणार आहेस हे गजरे? त्यावर आदित्य म्हणतो, ही मुलगी गेली ना आत्ता, हिच्यासारखीच माझी एक मैत्रीण आहे, तिला देणार आहे मी हे गजरे. आणि तो म्हणतो की सॉरी, म्हणजे तुला हवे असतील तर घे या. त्यावर अनुष्का म्हणते, नाही रे, मस्करी केली मी, तू जेव्हा माझ्यासाठी गजरे घेशील ना तेव्हा दे माझ्याकडे. इकडे आता पारू जास्वंदीच्या झाडासमोर येते, बसते आणि बोलत असते. नेहमीप्रमाणे त्या झाडासोबत ती बोलत असते आणि तिचं मन व्यक्त करत असते आणि रडत सुद्धा असते आणि म्हणते की माझी देवी आई, त्यांच्या घरातली सगळीच माणसं ना खूप चांगली आहेत. माझ्या देवी आईंच्या त्यांच्या सुनेकडून म्हणजेच आदित्य सरांच्या बायकोकडून ज्या अपेक्षा आहेत ना त्या पूर्ण व्हायला हव्यात आणि तशीच मुलगी त्या घरात यायला हवी आणि त्यांच्या घरात सुख नांदायला हवं असंच मला वाटतं. आणि ती आपलं मंगळसूत्र बाहेर काढते आणि म्हणत असते, हे मंगळसूत्राचं नातं फक्त फक्त माझ्या बाजूने आहे, ते दोघं बाजूने नाहीये आणि माझ्या समाधानासाठीच मी हे मंगळसूत्र घातलंय. पण या मंगळसूत्रावर हक्क गाजवायला आता दुसरी व्यक्तीसुद्धा या घरात येणार आहे, पण मी पण मागे हटणार नाहीये. मी माझं कर्तव्य कधीच विसरणार नाहीये आणि माझं नातंसुद्धा मी जपणार आहे. माझ्या देवी आईंची आणि त्या घराची सेवा मी नेहमीच करत राहणार आहे आणि आदित्य सरांची सेवासुद्धा मी नेहमी करत राहणार आहे. आता आदित्य पारूच्या मागे उभा असतो. तो पारूच्या खांद्यावर हात ठेवतो आणि म्हणतो, पारू इथे काय करतेस तू आणि अशी का बसलीस? त्यावर पारू म्हणते, का इथे नाही बसू शकत आणि आराम नाही करू शकत का मी? आदित्य म्हणतो, तसं नाही, मला माहिती तू बसणाऱ्यातली नाहीये, कारण तुला तुझी कामं जास्त महत्त्वाची असतात ना, आणि मी तुझ्या डोळ्यांकडे बघून ना सांगू शकतो तुझ्या मनात काय चाललंय ते. पारू म्हणते, हो का, तुम्ही खरंच ओळखतात का माझ्या मनातलं माझ्या डोळ्यांकडे बघून? त्यावर आदित्य म्हणतो, हो, तू अशी बसणाऱ्यातली नाहीये, नक्कीच तुझं काहीतरी बिनसलंय. तर पारू म्हणते, नाही आदित्य सर, तसं काहीही नाहीये. आदित्यचं लक्ष आता त्याच्या केसांकडे जातं आणि तो म्हणतो, अच्छा सकाळी तू गजरा म्हणाला होतास, तो आता नाहीये म्हणून अपसेट आहेस का तू? पण आता तुझ्यामध्ये राहून राहून मी सुद्धा थोडी जादूगरी करायला लागलोय आणि तुझा हात पुढे कर बघू. आणि तो तिला डोळे बंद करायला सांगतो आणि तिच्या हातावर तो गजरा ठेवतो आणि म्हणतो, डोळे उघड आता. पारू आता गजरा बघते, तिला खूपच आनंद होतो आणि ती म्हणते, आदित्य सर. आदित्य म्हणतो, हो तुझ्यासाठी आणलाय मी. पारूला आता तिच्या मारुती बाचं बोलणं ऐकू येत असतं आणि आठवत असतं आणि ते म्हणालेले असतात की मुलीला गजरा तिचा बाप देतो, नाहीतर तिचा नवरा किंवा तिचा भाऊ. आणि आता पारू खूपच खुश झालेली असते. आदित्यकडून तिला गजरा मिळालेला असतो. आदित्य म्हणतो, हा गजरा माळ आता तुझ्या केसांमध्ये. आता पारू थोडीशी हरवली जाते. तिला भास होतो की आदित्य हा गजरा तिच्या केसांमध्ये माळतोय ते. आणि आदित्य म्हणतो, काय पारू कुठे हरवलीस? ती शुद्धीवर येते आणि म्हणतो आदित्य म्हणतो तो गजरा माळ तुझ्या केसांमध्ये आणि पारूसुद्धा तो गजरा तिच्या केसांमध्ये माळते आणि तिला खूपच आनंद झालेला असतो. आदित्यसुद्धा तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून खूप खुश झालेला असतो आणि तो आता पारूला म्हणतो येतो मी. आणि पारू आता हसतच असते. तिला कळतच नसतं काय बोलावं ते, कारण आदित्य न कळत का असेना तिच्यासाठी ते सगळं काही करत असतो, जो एक नवरा आपल्या बायकोसाठी करतो. काही अशा छोट्या छोट्या क्षणांमध्येच तिला तो अनुभव येत असतो आणि ती खूप आनंदी झालेली असते. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.